आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संत नामदेव पोलीस कवायत मैदान हिंगोली येथे सकाळी ठीक नऊ वाजून पंधरा मिनिटांनी भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या चौऱ्याहत्तरव्या वर्धापन दिनाचे ध्वजारोहण पालकमंत्री माननीय नामदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात आले व त्यानंतर विविध बक्षिसाचे पालकमंत्र्यांच्या हस्ते वितरण करून परेड संचलन करण्यात आले. त्यानंतर महावितरणाच्या डीपीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार तानाजी मुटकुळे, आमदार संतोष बांगर, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, माजी उपनगराध्यक्ष दिलीप चव्हाण, माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, निवासी जिल्हाधिकारी दिलीप कचवे, मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दैने, पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, अपर जिल्हा अधिकारी खुशालसिंह परदेशी, प्राथमिक शिक्षण अधिकारी संदीप सोनटक्के, मुख्याधिकारी नगर परिषद हिंगोली अरविंद मुंडे, सहाय्यक समाज कल्याण आयुक्त यादव गायकवाड, उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, तहसीलदार नवनाथ वगवाड, जिल्हा शल्य चिकित्सक नितीन तडस आदी मान्यवर उपस्थित होते. Arun Dipke, T V seven, Hingoli.
ते होमगार्डचे महिला पथक प्लाटून कमांडर कंपनी नायक राजकुमार बांगर, क्रमांक पाच चे प्लाटून कमांडर वरिष्ठ पलटण नायक भागवत देवरसे, होमगार्ड कार्यालय हिंगोली ही मंचासमोरून प्रस्थान करेल. प्लाटून कमा क्रमांक तीनचे platoon commander Priyanka Pawar, police student police जिल्हा परिषद कन्या प्रशाला हिंगोली एस टी सी अंतर्गत स्टुडंट पोलीस कॅडेटचं प्लाटून कमांडर सुहानी वाघमारे हिच्या नेतृत्वाखालील हे पथक. त्यानंतर सेक्रेड हार्ट स्कूलचं हे स्काउट गाईडचं पथक मंचासमोरून प्रस्थान करत आहे. त्यानंतर सर भाविका मरळे, प्लाटून कमांडर भाविका मरळेच्या नेतृत्वाखालील हे मुलींचं.
भगिनींना भारतीय प्रजासत्ताक चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त ध्वजारोहण या समारंभासाठी उपस्थित असलेले आदरणीय स्वतंत्र सैनिक, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पत्रकार आणि बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतोय. खरं म्हणजे आज शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेचा नवीन प्रशासकीय महाविद्यालय हे संलग्नित करताना चारशे तीस खाटाचा रुग्णालय स्थापन करण्याचा राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे.
तसेच महाविद्यालयासाठी अधिष्ठाताचीही नेमणूक केलेली आहे. या महाविद्यालयासाठी वळूमाता या परिक्षेत्रातील पंधरा हेक्टर एकोणतीस आर जमीन हस्तांतरणाची प्रक्रिया ही झालेली आहे. या जागेवर वैद्यकीय महाविद्यालय, अद्ययावत रुग्णालय उभारण्यासाठी राष्ट्रीय आयोग विज्ञान आयोगाची मान्यता घेण्याची कारवाई सुरू आहे. लवकरच मान्यता मिळाल्यानंतर वैद्यकीय महाविद्यालयातून दरवर्षी शंभर विद्यार्थी डॉक्टर होतील. त्यांना जी ही संधी महाराष्ट्र सरकारने विशेष करून हिंगोली सारख्या छोट्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध करून दिली. हिंगोली जिल्ह्याच्या रुग्णालयामध्ये भारत सरकारचा महत्वाकांक्षी उपक्रम ई संजीवनी ऑनलाईन ओबीटी द्वारा आतापर्यंत सत्तर हजार वर रुग्णालयाची आरोग्य सेवा देश पातळीवर उल्लेखनीय कामगिरी आहे.